मालेगावात थरारक खून, मनपा कर्मचाऱ्याची निर्घृण हत्या, C C T V मध्ये संपूर्ण घटना कैद. मालेगाव शहरात पुन्हा एकदा गुन्हेगारीचं सावट गडद झालंय. एकतीस जुलैच्या मध्यरात्री नानावटी पेट्रोल पंपाजवळ साईराम डेअरीसमोर नितीन अर्जुन निकम या युवकावर तीन हल्लेखोरांनी जीवघेणा हल्ला केला. सचिन सच्चा अहिरे, परेश फुलचंद पगारे आणि केतन अजय अहिरे या तिघांनी मोटरसायकलवर येत धारदार शस्त्रांनी नितीनवर वार केले. हल्लेखोर तिथंच थांबले नाहीत. सुमारे आठ ते दहा किलो वजनाचा मोठा दगड त्याच्या डोक्यात टाकून निर्दयतेने हत्या केली आहे. संपूर्ण घटना जवळच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून शहरात भीतीचं वातावरण पसरलंय. नितीन निकम हे मालेगाव महानगरपालिकेचे कर्मचारी होते. या घटनेमुळे केवळ एक कुटुंबच नव्हे तर संपूर्ण शहर हादरलंय. गेल्या काही दिवसांतील वाढत्या गुन्ह्यांच्या पार्श्वभूमीवर आता नागरिकांमध्ये मालेगाव बीड होणार का, अशी तीव्र चिंता व्यक्त केली जाते. या प्रकरणी मालेगाव शहर पोलीस ठाण्यात भारतीय दंडविधानाच्या कल विविध कलमांनुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. तिन्ही आरोपींना अटक करण्यात आली असून त्यांना न्यायालयात हजर करण्याची प्रक्रिया सुरू आहे. तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश पाटील करीत आहेत. शहरात वाढते गुन्हे, नागरिकांत भीती, पोलीस प्रशासनावर प्रश्नचिन्ह उभं राहिलंय. नागरिकांची स्पष्ट मागणी, शहरात गस्त वाढवा आणि गुन्हेगारांवर कठोर कारवाई करा.